मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका संघर्षमय जीवनाची सत्यकथा, एका महामानवाच्या जिद्दीचा प्रवास, स्वतःच्या हक्कासाठी, समाजाच्या उद्धारासाठी अपार संघर्ष करणाऱ्या विचारवंताचा आत्मसंघर्ष. MaziAtmakatha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विशेष व्हिडिओ मालिकेत आम्ही सादर करत आहोत बाबासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून. प्रत्येक प्रकरणामध्ये आपण पाहणार आहात संघर्ष व यशाची प्रेरणादायी कहाणी, समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि अन्यायाविरुद्धची लढाई, विचारांचा ठेवा आणि क्रांतिकारी परिवर्तनाचे टप्पे. चला जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दांमधूनच त्यांचे जीवन. सुरुवात करूया आजच्या या ऐतिहासिक व्हिडिओच्या प्रवासाची. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असे महामानव ज्यांनी समतेसाठी आयुष्य वेचलं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि धर्माचा सखोल अभ्यास केला. पण एक महत्त्वाचा प्रश्न आजही लोकांच्या मनात आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गीता व वेद का मानत नव्हते? आजच्या या व्हिडिओत आपण बाबासाहेबांच्या स्वतःच्या विचारांवर आधारलेल्या MaziAtmakatha या पुस्तकाच्या अठ्ठेचाळीसव्या प्रकरणातून, ज्याचं नाव आहे गीता व वेद, महत्त्वाचे भाग समजून घेणार आहोत. यातून आपल्याला अगदी स्पष्ट होईल की बाबासाहेबांनी गीता आणि वेदांवर नेमकी कोणती टीका केली की नाही केली, त्यांनी गीतेचा अभ्यास का केला आणि त्यांचे यावर अंतिम मत काय होते. तर मित्रांनो, महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार. ते कोणते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गीतेचा सखोल अभ्यास का केला? गीतेतील कोणते विचार डॉक्टर आंबेडकरांना मान्य नव्हते? बाबासाहेबांनी गीतेला आणि वेदांना कोणत्या सामाजिक कारणांसाठी विरोध केला होता? गीतेतील वर्णव्यवस्थेचा बाबासाहेबांनी कसा अभ्यास केला आणि त्यावर काय मत मांडले? बाबासाहेबांच्या मते गीता आणि वेद हे अपौरुषेय होते का? बुद्ध, बौद्ध धर्म आणि शूद्र धर्म या संदर्भात बाबासाहेबांचे गीता व वेदांवरील विचार काय होते? या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला जाणून घेऊया बाबासाहेब गीता आणि वेद का मानत नव्हते. मी मद्रासमध्ये गीतेसंबंधी जे काही बोललो त्याबद्दल पुण्यातील ब्राह्मणांनी नापसंती व्यक्त केली आहे. त्याला उत्तर देणे मला उचित वाटत आहे. माझे म्हणणे समजून घेण्यासाठी एखादी जाहीर सभा पुण्यात घेतली असती तर तेथे मी माझी बाजू मांडली असती. तशी संधी न मिळाल्यामुळे या समारंभ प्रसंगी मी माझे म्हणणे मांडतो. मी गीता न वाचता टीका करतो अशी टीका केली जाते, पण ती टीका खोटी आहे. गेली पंधरा वर्षे गीतेचा अभ्यास केल्यावरच माझी मते मांडण्यास मी सुरुवात केली. गीतेत विशेष असे काही नाही. तिथं प्रामुख्याने तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. मरणे, मारणे, हिंसा करणे पाप आहे काय? वर्णाश्रमासंबंधी महती व भक्तीने मोक्ष मिळेल ह्या तीन गोष्टी होत. गीतेचा अभ्यास करताना निव्वळ गीता पुस्तकावर अवलंबून गीतेचा अर्थ कळणार नाही, तर तत्कालीन इतर वाङ्मयाचाही अभ्यास करून गीतेचा अर्थ लावला पाहिजे. गीतेपूर्वी वर्णाश्रम धर्माचा पाया कसा होता तो जैमिनीने आपल्या पूर्वमीमांसा ग्रंथात दिला आहे. सांख्य तत्वज्ञानावर श्रीकृष्णाने चातुर्वर्णाची चौकट निर्माण केली. सांख्यकारांनी त्रिगुणाला मान्यता दिली आहे आणि गीताकारांनी चार गुण चार वर्ण यांची सांगड घातलेली आहे. आतापर्यंत एकाही विद्वानाने सांख्यकारांच्या व गीताकारांच्या या तफावतीत मेळ बसविलेला नाही. श्रीकृष्णाने भगवद्गीतेने चातुर्वर्ण्यास आधार दिला, म्हणूनच आज चातुर्वर्ण्य टिकून आहेत. भगवद्गीतेचा ऐतिहासिक दृष्टीने अभ्यास करताना मला या पुस्तकात चार ठिगळे बसविल्याचे आढळून आले. माझे मत असे आहे की प्रथम हा एक कृष्ण वर्णाचा त्याच्या जात भाईंनी म्हणजे सात वनांनी गवळ्यांनी अर्जुन हतवीर्य झाला असताना कृष्णाने त्याला युद्धप्रवण केले म्हणून कृष्णाचे गुणगान करण्यासाठी रचलेला पोवाडा होता. त्यात धर्म अगर तत्वज्ञान नव्हते. त्यावेळी फक्त साठ श्लोक असावेत. नंतर हे लोक जेव्हा कृष्णाला ईश्वर मानू लागले त्यावेळी त्यांनी गायलेली स्तुती म्हणजे भक्तिमार्ग झाला व अशा रीतीने कृष्णास देव बनविला. नंतर पुढे गीतेचे असेच रूपांतर होऊन ती आजच्या स्वरूपात आली. यात मला कोणाला दोष द्यावयाचा नाही. वेद हे ईश्वरनिर्मित आहेत, अपौरुषेय आहेत, त्यांची आज्ञा मानावी असे सांगण्यात येते, पण त्याला इतिहासात कोठेच पुरावा नाही. ब्राह्मणांखेरीज वेदाला आतापर्यंत कोणीच प्राधान्य दिले नाही. कोणत्याही ब्राह्मणेतराने वेदाला प्राधान्य दिलेले नाही व त्याला आपला धर्मग्रंथ कधीच मानलेला नाही. वेदाला प्रमाण मानणे ही ब्राह्मणांनी मागाहून आणलेली पद्धत, थिअरी आहे. याचा पुरावा आश्वलायन गृह्य सूत्रातून भरपूर मिळतो. त्यावेळी ब्राह्मणही वेदाला प्रमाण मानित नव्हते याचा स्पष्ट उल्लेख आहे. सामाजिक मूल्य निर्माण करण्यापूर्वी जनता पंचायतीचा निर्णय ग्राह्य मानित असत. त्यावेळी वेदाला चौथे किंवा पाचवे स्थान असे. शबरस्वामीजी जनमेजयाची सूत्रे घेऊन त्यावर भाष्य केले आहे. त्यात पूर्वपक्ष व उत्तर पक्ष मांडले आहेत. पूर्वपक्षात वेदांसंबंधी उल्लेख आला असून वेदविरोधकांची बाजू मांडलेली आहे. शबरस्वामीजींनी ब्राह्मण वेद हे मानित नव्हते असेच म्हटले असून वेदनिर्मिती म्हणजे मूर्खांचे व वेड्यांचे कार्य होय असा दावा मांडला आहे. बुद्धांनी वेद प्रमाणभूत कधीच मांडले नाहीत. वेदप्रणीत धर्मास बौद्ध धर्माने धक्का दिला. हा बौद्ध धर्म शूद्रांचा होता व तो वेद प्रामाण्य कधीच मानत नव्हता. या देशाचा इतिहास ध्यानात घेतला म्हणजे जवळजवळ दोन हजार वर्षे ब्राह्मण धर्म व बौद्ध धर्म यांचा वाद चालू होता हे लक्षात येते. या वादात जे वाङ्मय निर्माण झाले ते धार्मिक स्वरूपाचे नसून राजकीय स्वरूपाचे आहे. देशातील सत्ता केंद्रावर आपली हुकूमत चालावी म्हणून गीता ग्रंथाचा जन्म झाला. वेदातील काही श्लोकांचा अनुवाद गीता ग्रंथात करण्यात आला आहे, परंतु वेदात तरी असे कोणते ज्ञान साठविले आहे? खरे पाहिले तर वेद दोनच आहेत, एक ऋग्वेद आणि दुसरा अथर्ववेद. मी वेद कितीतरी वेळा वाचले आहेत. त्यात समाजाच्या किंवा मानवाच्या उन्नतीसाठी व नीतिमत्तेस पोषक असे काही सांगितलेले नाही. बायको प्रेम करीत नसली तर काय करावे, दुसऱ्याची बायको कशी वश करावी, द्रव्यहरण कसे करावे हे अथर्ववेदात सांगितले असून जारण मारणादी गोष्टींचाही उल्लेख आहे. वास्तविक वेदासारख्या ग्रंथात या विषयांची काय जरुरी होती? यातील पुरुष सुक्तात ब्राह्मणापासून शूद्रांपर्यंत कसे वागावे हे दिले आहे. बुद्धाचा याच बाबत कटाक्ष होता व त्याच दृष्टीने त्याने चातुर्वर्ण्यांबद्दल टीका केली आहे. मारणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे असे सांगितले आहे. एकाने दुसऱ्याला मारणे हे जरुरी असू शकेल, पण कर्तव्य ठरणार नाही. गीतेच्या दुसऱ्या अध्यायात अठरा व एकोणचाळीस क्रमांकाच्या श्लोकात वेदांचा आधार देऊन आत्मा अविनाशी आहे, देह जरेने किंवा अन्य कारणाने नाहीसा होणारच असे विवरण केलेले आढळेल. परंतु विचार करा की एखाद्या खुनाच्या खटल्यात वकिलाने जजास असे सांगितले की साहेब, आत्मा अविनाशी आहे, तेव्हा खुनाबद्दल आरोपीस शिक्षा का करता? तर हे वकिलाचे म्हणणे कसे दिसेल? बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानापुढे हा पुरावा टिकणे शक्य नाही. बुद्ध तत्वाने सामाजिक, मानसिक व राजकीय क्रांती करून शूद्रांना उच्च पद प्राप्त करून दिले. त्या काळी अनेक शूद्र राजे झाल्याचे दाखले आहेत. आपल्या हातातील सत्ता गेल्यामुळे ब्राह्मणांनी पुन्हा चातुर्वर्ण्य पद्धतीचा पाया घालून भगवद्गीतेच्या द्वारे ते काम केले व देशाची आपल्या हातून गेलेली सत्ता पुन्हा परत आपल्या हातात आणली. परंतु जोपर्यंत तुम्ही हे ग्रंथ प्रमाण मानाल तोपर्यंत जगात तुमचा उद्धार होणार नाही. या पुस्तकातून शूद्रांची निंदा व अवहेलना करण्यात आली आहे. त्यांच्यावर निरनिराळे आरोप करण्यात आले आहेत. त्यांच्यात न्यूनगंड निर्माण होईल, ते कायमचे दलित राहतील अशी योजना करण्यात आली आहे. जर तुम्ही आम्हास ती पुस्तके धर्मग्रंथ म्हणून प्रमाणभूत माना अशी सक्ती करीत असाल तर ते मी कधीही मान्य करणार नाही. हे माझे एक जीवन कार्य आहे. स्वतः समजावून घेऊन ते मला माझ्या लोकांना समजावून द्यावयाचे आहे. खालच्या वर्गातील लोकांना निसंतान करण्याचा, त्यांना कायमची पायदळी ठेवण्याचा व त्यांना रसातळाला नेण्याचा पद्धतशीर प्रयत्न करणारा असा एखादा विशिष्ट वर्ग जगातील इतर कोणत्याही देशात आढळणार नाही. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गीता आणि वेदांवर सखोल अभ्यास केला आणि त्यांचे तत्त्वज्ञान तपासले. त्यांच्या मते या ग्रंथांनी समाजात वर्णव्यवस्था, शूद्रांचा अनादर आणि अस्पृश्यता यासारख्या अन्यायकारक संकल्पनांना चालना दिली, म्हणूनच त्यांनी त्यांना स्वीकारले नाही. बाबासाहेबांनी विज्ञान, तर्कशुद्ध विचार आणि मानवी हक्क यांना महत्त्व दिले आणि त्यांच्या आधारेच समाज परिवर्तनाचे कार्य केले. आपल्याला आजच्या या चर्चेतून काय शिकता येईल? बाबासाहेबांचे विचार केवळ भूतकाळापुरते मर्यादित नाहीत, तर ते आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. आता मित्रांनो विचार करा, या मुद्द्यांवर तुमचे काय मत आहे? तुम्हाला चिंतनपर काही प्रश्न या व्हिडिओच्या शेवटी मी विचारतो. गीता आणि वेद यांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी त्यांच्यावर टीका का केली? बाबासाहेबांनी गीतेतील वर्णाश्रम व्यवस्था नाकारण्याचे मुख्य कारण काय होते? बौद्ध धर्माचा स्वीकार करताना बाबासाहेबांनी वेदांवर काय भाष्य केले होते? गीतेतील कर्तव्य, पाप आणि मोक्ष यासारख्या संकल्पनांवर बाबासाहेबांचे काय मत होते? आजच्या समाजात गीता, वेद आणि बाबासाहेबांचे विचार यांचे महत्त्व कसे पाहता येईल? बाबासाहेबांनी सांगितलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण समाज बदलू शकतो का आणि कसे? या प्रश्नांचा विचार करा. आपले मत कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि बाबासाहेबांचे विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.